क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीचे निमित्त साधून आणि महाराष्ट्र राज्याचे अन्न नागरी पुरवठा ग्राहक संरक्षण मंत्री तसेच नाशिकचे पालकमंत्री नामदार छगनराव भुजबळ यांच्या पाठपुराव्यामुळे महाराष्ट्र शासनाने जाहीर केलेल्या पहिल्याच महिला शिक्षण दिनानिमित्त महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांच्या जीवनातील महत्त्वपूर्ण पैलू उलगडणारं हिंदी नाटक कालिदास कलामंदिर येथे 3 जानेवारी रोजी सायंकाळी 5 वाजता होणार आहेत. या नाटकाची रंगीत तालीम मोठ्या उत्साहात नाटकाचे लेखक, दिग्दर्शक, निर्माता राजेश शर्मा यांनी पार पाडले. जोश फाउंडेशनचे संस्थापक योगेश कमोद, नगरसेविका समीना मेमन, जिल्हा परिषद कृषी विकास अधिकारी रमेश शिंदे, चित्रकार विनोद सोनवणे यांसह अनेक मान्यवरांनी 50 कलाकार असलेल्या क्रांतिसूर्य नाटकाच्या टीमला शुभेच्छा दिल्या आहेत.
अचानक प्रॉब्लेम झाला, सकाळी 9:30 वाजेला अटॅक आला. पूर्ण गेलो होतो मी, पण सुरेखाने लगेच ॲडमिट केलं. 15 दिवस दवाखान्यात होतो, पण त्यातून वाचलो. आणि 3 महिने भाभी मैं घर में ही था, पूरा बॉडी गया था, आंखें तिरपी हो गई थी, बोलते नहीं आ रहा था. और उस पीरियड में मुझसे नाटक लिखा गया. कुठं जायचं नाही, यायचं नाही, काय कर लिहू. ते लिहिलं लगे हिंदीत राज्यनाट्याला टाकलं. मग ठाणे केंद्रावर प्रयोग झाला. म्हटलं जे प्रयोग करू, मग टीम जमत गेली. आज त्याचा पुन्हा कालिदासच्या ओपनिंगला प्रयोग करतोय. तुम्ही लगेच तुम्हाला म्हटलं भाऊ असं असं, तुम्ही एक उत्साह आमचा वाढवला. मग भाऊ तुम्ही ते सूत्रधार सांभाळा, बाकीचं मी सांभाळताना आज हा योग येतोय. पुढे खूप काही करायचं आणि आता भाभी पण धावत आले. असं सगळं नाशिकच आपल्या सगळ्यांचे आशीर्वाद मिळतीलच. उद्याच्या प्रयोगासाठी जोरात तयारी आपण करीत आहोत. आता तुमच्या सगळ्यांचे आशीर्वाद, सहकार्य, योगेश भाऊचा सपोर्ट, भाभी तर उद्या आहेत सगळे. तर मायबाप रसिकांच्या आशीर्वादासाठी आता आम्ही सगळेच कलावंत तरसत आहोत. लवकरात लवकर हे हिंदी नाटक असल्यामुळे भारतभर याचे प्रयोग व्हावे अशी इच्छा आहे. बघूया पुढे.
निश्चितपणे राजाभाऊ,
निश्चित.
हां.
या क्रांतिसूर्य नाटक येत्या 3 जानेवारीला कालिदास कला मंदिर येथे होत आहे आणि या नाटकाच्या प्रयोगासाठी कुठलंही शुल्क आकारलं जात नाहीये, ही विशेष बाब. कारण तुम्ही कलाकार आज जे काही महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांनी केलेले जे काही कार्य आहे ते संपूर्ण देशापर्यंत पोहोचविण्याचा हा विचार महिला शिक्षण दिन हा उद्या आपण म्हणजे 3 जानेवारीला साजरा करतोय, त्या दिवशी तुमच्या या प्रयोगाच्या माध्यमातून होतोय. मी सर्वांना आवाहन करतो की हे नाटक आपण आवर्जून बघण्यासाठी कालिदास कला मंदिर येथे दिनांक 3 जानेवारी सायंकाळी 5 वाजता यावं, ही विनंती जोश फाउंडेशनने आयोजित केलेला आणि माळी समाज सेवा समितीच्या वतीने याचं आयोजन केलंय. याचे दिग्दर्शक लेखक आमचे राजेश शर्मा आहे आणि संपूर्ण हे 40 कलाकार, त्यांचे चेहरे बघा किती उल्हासित आहे आपल्याला दिसत आहे. मी सर्वांना या निमित्ताने शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
राजा भाऊ और योगेश भाऊ के बारे में तो कुछ बोलना ही नहीं है. अभी जैसा कि योगेश भाई ने बोले कि राजा भाऊ ने किसी को बनाया और किसी को गिराया. <laughs> राजा भाऊ हमारी लिस्ट ये उठाने में रहना.
पॉझिटिव्ह
और 100% सक्सेसफुल प्रोग्राम है और इतने महीनों के बाद सब नासिककर को इतने अच्छा ओपनिंग कालिदास का पहली बार मिल रहा है, तो इसके लिए मेरी शुभेच्छा तो है ही और 100% गारंटी भी है कि सक्सेसफुल ही है. और जैसा कि सबकी शंका है तो मेरी भी वही है कि कल 500 तो क्या 1000 से भी ज़्यादा ही होने वाले हैं सब. और एक दो सरप्राइज मेरे लिए रख के मेरे को कृतज्ञ किया आपने योगेश भाऊ. और मेरे दो वर्ड में यही ख़त्म कर.
Vedh न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, नाशिक.